नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, बचत गट असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी भारतातील प्रत्येक महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सुनेचा सासरच्या संपत्तीवर किती अधिकार असतो त्या संदर्भातला कायदा काय सांगतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. भारतामध्ये विविध अशा प्रकारचे कायदे करण्यात आलेले आहेत आणि भारतीय कायद्याने महिलांना विविध अधिकार सुद्धा दिलेले आहेत. प्रॉपर्टीविषयी म्हणजे संपत्तीविषयी देखील महिलांना काही अधिकार शासनातर्फे प्रदान करण्यात आलेले आहेत. खरं तर भारतीय कायद्याने संपत्तीविषयक विविध तरतुदी सुद्धा केलेल्या आहेत. मात्र संपत्तीबाबत तयार करण्यात आलेल्या कायद्याची नागरिकांना अपेक्षित अशी माहिती नाही आणि अशा परिस्थितीत संपत्तीविषयक अनेक वादविवाद आपल्याला नेहमीच पाहायला मिळत असतात. संपत्तीबाबत असलेल्या कायद्याच्या तरतुदीत सर्वसामान्यांना ज्ञात नसल्यामुळं प्रामुख्याने वादविवाद होत असतात. पण जर या व्यक्तींना कायद्याची व संपत्तीबाबत कोणकोणत्या प्रकारचे अधिकार दिले आहेत याची माहिती असेल तर या ठिकाणी बऱ्याच प्रकारचे वाद मिटणार आहेत. त्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ही गोष्ट सांगणार आहे. दरम्यान आज आपण संपत्तीबाबत असलेल्या एका महत्त्वाच्या बाबीविषयी चर्चा करणार आहोत, त्यामध्ये कुटुंबातील महिलेला असलेले अधिकार. एक महिला मुलगी, पत्नी आणि सून देखील असते. अशा परिस्थितीत आज आपण महिलेला तिच्या कुटुंबातील संपत्तीत किती अधिकार मिळतो याविषयी जाणून घेऊया. खरं तर काही लोकांकडून सातत्याने सुनेला तिच्या सासरच्या संपत्तीवर अधिकार असतो का, पत्नीला तिच्या पतीच्या संपत्तीवर किती अधिकार असतो असे प्रश्न उपस्थित केले जात असतात. यामुळे आज आपण या दोन बाबीविषयी सविस्तर माहिती घेऊया. सुनेला सासरच्या संपत्तीवर किती अधिकार असतो? भारतीय कायद्यानुसार ज्याप्रमाणे पती त्याच्या नावावर असलेली संपत्ती पत्नीच्या सल्ल्याशिवाय व परवानगीशिवाय न घेता विकू शकतो, त्याचप्रमाणे पत्नी देखील तिच्या नावावर असलेली संपत्ती पतीच्या सल्ल्याशिवाय व परवानगी विना विकू शकते. आता सुनेला सासरच्या संपत्तीवर किती अधिकार असतो याबाबत हिंदू वारसा कायद्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. हिंदू वारसा कायद्याच्या कलम आठ नुसार एखाद्या महिलेला सासू सासरे आणि पती हयात असेपर्यंत सासरच्या संपत्तीत अधिकार मिळत नाही, परंतु पतीचा मृत्यू झाल्यानंतर पत्नीला पतीच्या हिश्श्याची संपूर्ण हिस्सेदारी मिळते. जी संपत्ती पतीच्या नावावर असते ती पतीच्या मृत्यूनंतर तिच्या नावावर होते किंवा अशा संपत्तीवर तिचा संपूर्ण अधिकार असतो. त्याच्यामुळं महिलांनी ही गोष्ट आपल्या स्मरणात ठेवलं पाहिजे की तुमचे पती जिवंत असेपर्यंत या ठिकाणी ती संपत्ती पतींच्या नावे असते, परंतु पतीच्या पश्चामध्ये जर त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर ती संपूर्णतः प्रॉपर्टी त्या स्त्रीच्या नावे, त्या पत्नीच्या नावे होत असतं. कायदासुद्धा आपल्याला हेच सांगतोय की एखाद्या स्त्रीचा पती वारल्यानंतर त्याच्या नावे असलेली संपूर्ण प्रॉपर्टी ही त्याच्या पत्नीच्या नावे जाते. त्यासाठीचं असलेलं कलमसुद्धा आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे व्हिडिओबाबत कुठल्याही प्रकारची अडचण असेल किंवा स्त्रियांविषयी तुम्हाला जर दुसऱ्या कायद्यांबद्दलची जर माहिती पाहिजे असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.